स्वामी समर्थ. कशा आहात? मस्त ना? मस्तच राहा. आजच्या दिवस तुमच्या चांगल्याचा ही स्वामीचरणी प्रार्थना करते.
निघताना डोकं टेकायचं ना, खाली डोकं टेक फक्त.
गुरुपौर्णिमा निमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तुम तुमची इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करणार आहे. म्हटलं चला, गुरुपौर्णिमा होती, मग केंद्रात गेली होती. केंद्रात स्वामी महाराजांचं दर्शन घेतलं, आशीर्वाद घेतला. म्हटलं तुमच्यासोबत थोडं शेअर करूया. आणि घरातली देवघरांची पूजा झाली होती, अभिषेक झालेला होता, फक्त सेवा बाकी होती. केंद्रातून आल्यानंतर मी सेवा केली. त्याच्यानंतर संध्याकाळी आम्ही पाच सहा वाजता डीमार्टला गेलो.
आता आपण डीमार्टला आलोय. चला म्हटलं थोडीशी आज किराणा करायचा होता, मग डीमार्टला आलोय. पण आज रविवार आहे आणि खूप अशी रविवारी खूप गर्दी असते प्रचंड. बघू शकता खूप गर्दी आहे आज.
रविवार असल्यामुळे खूप प्रचंड गर्दी असते डीमार्टला रविवारी, आणि अशी पण गर्दीच असते.
अं?
आम्हाला काही जास्त सामान घ्यायचं नव्हतं, थोडा सामान घ्यायचा होता जो संपलेला असतो तोच मी आम्ही डीमार्टमधून आणत असतो. जास्त काही सामान वगैरे आणत नसतो. ज्या मेन वस्तू आपल्या घरात संपलेल्या होत्या त्याच आणायच्या होत्या. तेल, तिखट अशा दोन तीन वस्तू होत्या त्याच आणायच्या होत्या म्हणून गेलो होतो. म्हटलं चला तुमच्यासोबत थोडं शेअर करूया.
अं?
टिफिन बॉक्स वगैरे खूप मस्त होते तिथे. मुलांना स्कूलमध्ये, मिस्टरांना पण टिफिन वगैरे खूप छान होते. आणि कप पण खूप मस्त होते. नव्याण्णव रुपयाला सहा कप होते. मी घेतलेली इथे कप, खूप छान निघत आहे कप पण. आणि बघा या स्टीलच्या कढया आहेत, खूप मस्त आणि हेवी होत्या.
चारशे नव्याण्णव.
चारशे नव्याण्णवला फक्त. आणि सातशे नव्याण्णवला मोठी होती, छोटी चारशे नव्याण्णव, मोठी सातशे नव्याण्णवला. पण खूप अशा हेवी आहेत, दडस. आणि ही बघा, ही पण खूप जास्त हेवी होती, अशी जड. सातशे नव्याण्णव रुपयाला आहे, पण कढई म्हणजे कढई आहे.
झालं बाळा, झालं झालं, आता थोडंच राहिलं.
खूप छान छान अशी भांडी होती.
तिने इडली फेकून दिली काय हो?
आणि आपला देवाचं सामान, घंटी, पंचारती, कमळाची दिवे, डिश, अभिषेक करण्यासाठी प्यायले होते छोटे छोटे, खूप मस्त होते. जशी प्राईस तशी घंटीचा आवाज होता. तुम्हाला दाखवते.
हम्म.
बघा, खूप छान असं मस्त देवांचं सामान होता. बघू शकता आपण महाराजां मंदिरात देवघरात ठेवू शकतो पाण्याने. आणि अभिषेक करायला डिश पण लहान मोठ्या सर्व होत्या.
मस्त छान असं देवाचं सामान होतं. डिश, प्रसाद ठेवण्या, आरती करण्यासाठी, अभिषेक करण्यासाठी स्टेप बाय स्टेप होत्या, लहान मोठ्या मस्त.
पूजेची सामग्री, पंचारती पण दोनशे एकोणसत्तरला काय होती. पण खूप मस्त म्हणजे क्वालिटी छान असते डीमार्टची. आणि इथं बघा छोटे छोटे जे लागणारे वस्तू असतात, चहा गाळणे, टिफिन, डिश, वाट्या, लायटर सर्व इथे इथे बघा. पण क्वालिटी एक नंबर असते डीमार्टची. डिनर सेट सर्व काही भारी असतं. आता डीमार्टमधून निघालो होतो, जो सामान घ्यायचा होता तो घेऊन बाहेर आलो. घरी आल्यानंतर स्वयंपाक केला आणि आरती वगैरे केली घरी आल्यावर. आणि मग नंतर स्वयंपाक केला, मग जेवणं केली, महाराजांना प्रसाद दाखवला, खिचडी आणि संध्याकाळी पण थोडा शिरा केला मीने.
ना पकडा. साठी खिचडी आणि शिरा बनवलेला आहे.
म्हटलं चला महाराजांना प्रसाद नैवेद्य दाखवला. मग त्याच्यानंतर आम्ही जेवायला बसलो सर्वजण. जास्त काही म्हणजे स्वयंपाक केला नव्हता, दुपारी वेगळं केलं होतं मीने, वरण भात श्रीखंड पापड्या. म्हटलं चला संध्याकाळी खिचडीने शिरा केला मीने.
बघा इथं सेवा चालू आहे.
बघा माझी सेवा चालूच होती. जसं वेळ मिळत गेला दिवसभर तसं मी करत गेली. नैवेद्य वगैरे दाखवला महाराजांना. मग त्याच्यानंतर आम्ही सर्वजण जेवायला बसलो.
बघा, आपण डीमार्टला जाऊन आलो आणि काय काय सामान आणलं म्हटलं चला तुमच्यासोबत थोडा शेअर करूया. जास्त काही आणला नाही आहे, बघू शकता थोडासाच आहे, पण म्हटलं काय काय आणलं डीमार्टमधून तुम्हाला सांगते. हे बघा, हे लाल तिखट आणलेलं आहे अर्धा किलो, खूप मस्त असं आहे लाल तिखट. साबण आणले आणि हा बघा गार्लिकचा चिवडा, गार्लिकचा चिवडा, तो चिवडा बनवला तर तो संपला आहे, म्हणून आता नवीन चिवडा बनवणार आहे. आणि मुरमुरे आणायचे राहिलेले आहेत, आज नाही तर उद्या आणणार. साबुदाणे, कारण की आता उपवास चालू होतील. आणि तेल आणलं ते दोन पाऊच, एक वापरायला काढला आहे मीने. आणि मुलांसाठी भाकरवडी. आणि हे बघा, हे भांडे घासायचं लिक्विड. आणि मी अशा पद्धतीने बॉटलमध्ये काढून घेतलं छोट्याशा. हे जुन्या बॉटलचं झाकण आहे, बघू शकता. या बॉटलचं झाकण याच्यामध्ये अटकवलं आणि एक गॅ थोडं होल पाडून घेतलं याच्यामध्ये. आणि बघा छोटंसं मस्त रोज वापरण्यासाठी थोडं थोडं वापरायचं. आणि आता हे एका साईडला ठेवून देणार, भांडे घासायचे. हे स्वस्त पडतं बॉटलपेक्षा, बॉटलचे दहा पंधरा रुपये घेऊन घेतात. आता याच्यात म्हणजे याच्यात मी टाकलंय आता हे लिक्विड, अशा पद्धतीने वापरणार आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. संध्याकाळी ओम सोमचे पप्पा आले, मग संध्याकाळी त्यांनी आमच्या दोघांचा नमस्कार केला. गुरुपौर्णिमेनिमित्त आम्ही त्यांना भरभरून आशीर्वाद दिला. मुलांना अगोदर ओमने नमस्कार केला आमच्या दोघांचा, मग सोमने नमस्कार केला.